तर जायकवाडीमध्ये सध्या 90% पाणीसाठा धरणाची पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी पाहणी देखील केली. पैठणच्या जायकवाडी धरणाची पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी पाहणी केली. त्या ठिकाणी पाण्याचं पूजन देखील अब्दुल सत्तार यांच्या हस्ते करण्यात आलं. जायकवाडीमध्ये सध्या 90% पाणीसाठा जमा झाला आहे. मंगळवारी पाणी सोडण्यावर निर्णय होण्याची देखील शक्यता आहे. तसंच जिल्हाभरात पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे सुरू झाले. वर्षभर पुरेल असं नाथसागराच्या पाण्याचं नियोजन करण्यात येणार असल्याचं देखील यावेळेला सत्तार यांनी सांगितलंय.
मी पालकमंत्री या नात्याने जलपूजन केला. विलासरावजी भुमरे साहेब असतील, आमचे जिल्हाधिकारी असतील किंवा सीओ साहेब असतील, अनेक पदाधिकारी आमच्यासोबत बलंडे पाटील आलेले, आमच्या शहराचे माजी नगराध्यक्ष परदेशी साहेब हे पण आलेले आहे. हे सर्व पाहिलं तर मनाला निश्चित आनंद होतो का आपण ज्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी या ठिकाणी सूत्र हातामध्ये घेतल्यानंतर पहिल्यांदा 4%चा 90% पाणी धरण भरला, आता 91% जाईल आणि पुढचं नियोजन करण्यात येईल.